Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत शहरातील किस्मत चौक परिसरात पावसाचे पाणी रस्त्यावर, नागरिकांची मोठी तारांबळ. राजू मांगलेकर यांची चौकशीची मागणी. जत शहरातील किस्मत चौक ते सलीम गवंडी यांच्या घरासमोरून जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर आज झालेल्या जोरदार पावसामुळे संपूर्ण रस्त्यावर पाणी साचले असून नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या प्रकारामुळे शाळकरी मुले, वृद्ध महिला व दुचाकीस्वारांचे मोठे हाल होत असून सार्वजनिक वाहतुकीवरही परिणाम झाला आहे. या संदर्भात प्रतिक्रिया देताना युवा नेते राजू मांगलेकर यांनी सांगितले की प्रत्येक वर्षी या रस्त्यावर पावसाळ्यात अशीच स्थिती निर्माण होते, मात्र नगरपालिकेकडून या समस्येकडे सातत्याने दुर्लक्ष केले जात आहे. ड्रेनेज व्यवस्था निकृष्ट असून सांडपाणी व पावसाचे पाणी रस्त्यावर साचते. यामुळे रस्त्याची मोठी दुर्दशा झाली आहे. मांगलेकर यांनी या प्रकरणाची वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत तात्काळ चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. तसेच नागरिकांना दिलासा मिळावा यासाठी उपाययोजना करण्याचे आवाहन नगरपालिकेला केले आहे. या भागातील नागरिकही संतप्त असून वारंवार तक्रारी करूनही कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्याचा आरोप करत आहेत. काही दुकानदारांनी आपल्या दुकानांमध्ये पाणी शिरल्याचेही सांगितले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.